मंत्री सुधीर मुनगंटीवार यांच्या उपस्थितीत मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा लाभ वितरण कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले. तर महिलांच्या आर्थिक स्वातंत्र्याकरिता सुरू करण्यात आलेली मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेला महिलांचा उदंड प्रतिसाद मिळाला आहे. विशेष म्हणजे लाभार्थी महिलांना चौदा ऑगस्टपासून योजनेचा पहिला हप्ता त्यांच्या खात्यात जमा करण्यात आला आहे. आज चंद्रपूर जिल्हा प्रशासनातर्फे मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या लाभार्थ्यांना लाभ वितरण कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. प्रियदर्शनी सभागृहात सतरा ऑगस्टला पालकमंत्री सुधीर मुनगंटीवार आणि आणि आमदार किशोर जोरगेवार यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये महिलांना योजनेच्या प्रतिकात्मक धनादेशाचे वाटप करण्यात आले. पालकमंत्री सुधीर मुनगंटीवार यावेळी म्हणाले की महायुती सरकारने महिलांना या योजनेद्वारे मोठा आधार दिलाय. आधी महिलांना पैशांची गरज भासली की त्यांना पतीची वाट बघावी लागत होती, पण आता तसे होणार नाही. आज महिलांना आर्थिक स्वातंत्र्य मिळाले. आयोजित कार्यक्रमात सहभागी झालेल्या अंगणवाडी ताई आणि सामाजिक कार्यकर्त्यांनी राज्याचे मुख्यमंत्री शिंदे, उपमुख्यमंत्री अजित पवार आणि देवेंद्र फडणवीस सह जिल्ह्याचे पालकमंत्री मुनगंटीवार यांची लाडकी बहीण योजना सुरू केल्याबद्दल आभार मानले.
जल्लोष करताय, काय सांगणार?
नाही, हा आनंदाचा क्षण आहे. आपण देशाच्या स्वातंत्र्याच्या पंच्याहत्तर वर्षात रोटी कपडा और मकान हा फक्त नारा राहिला. आर्थिक स्वातंत्र्याच्या बाता आपण केल्या, पण आजही बहिणीला, आमच्या आईला, लहान मुलगा त्याला विक्सची डब्बी आणायची असेल तर पतिदेवाची वाट पाहावी लागते. आज हक्काचे पंधराशे रुपये जेव्हा त्यांच्या खात्यात असेल तेव्हा कदाचित छोट्या मोठ्या गरजा त्यामधून पूर्ण करता येतात. कधी आपल्या रेशनपैकी किराणा संपला तर काही गोष्टी घ्यायच्या असतील तर मग त्या आणण्यासाठी पंधराशे रुपये हे त्यांच्या खात्यात येतात. काही लोक अपप्रचार करताय, योजना याची मुदत नाही, कधीही फॉर्म भरा पैसे येईल. सप्टेंबरमध्ये फॉर्म भरा तर जुलै ऑगस्टचे सप्टेंबरचे तिन्ही महिन्याचे पैसे येणार आहे. आणि म्हणून एक शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये बारा हजार, त्याच्या पत्नीच्या खात्यामध्ये अठरा हजार, तीस हजार रुपयाची शाश्वत हमी ही महाराष्ट्रात दिली आहे. बसमध्ये अर्ध तिकीट आहे. आता माहेरची आठवण आली तर पन्नास टक्के पैसे. आता नवऱ्याची वाट पाहून पैसे मागायची गरज नाही. रक्षाबंधनाला बहीण स्वतःच्या हक्काने जाऊ शकते. आरोग्याची आपण व्यवस्था केली, गॅस सिलेंडरची व्यवस्था केली आहे. ऐंशी टक्के ऐंशी कोटी लोकांना मोफत धान्य आहे. आरोग्यासाठी आयुष्यमान भारत आणि जीवनदायी योजना केली आहे. आता उद्योग क्षेत्रामध्ये आपण महिलांसाठी विशेष योजना केली आहे. यासोबत ज्या बहिणी शिकू इच्छितात त्यांना शंभर टक्के फी सवलत व्यावसायिक शिक्षणामध्ये केली आहे. आणि मला विश्वास आहे या स्त्री ही जननी आहे. देवानी विश्वनिर्मितीचं काम थांबवलं आणि सांगितलं की हे आता मी स्त्रीच्या हातात देतो आहे. आणि स्त्रीमध्ये जी सहनशीलता आहे ही सहनशीलता कुठेही नाही. आणि म्हणून याचा उपयोग एक महिला सुशिक्षित झाली तर पूर्ण परिवार शिकतो. आणि त्या दृष्टीने एकूणच सांस्कृतिक सामाजिक विकासामध्ये मोठं योगदान या योजनेचं होणार आहे.
मी कविता सोमनाथ जाधव आहे, बंगाली कॅम्प श्यामनगर या ठिकाणी राहते आणि मी सोशल वर्क पण करते आणि मला गोरगरिबांची सेवा करण्यामध्ये खूप आनंद मिळतो, म्हणून मी त्यांची त्यांच्या जे काही शासकीय योजना आहे त्यांच्यापर्यंत पोहोचून त्यांना शासनाचा लाभ मी त्यांना पुरवण्याचं काम मी करते.
तुम्ही फॉर्म कधी भरले आणि तुम्हाला पैसे कधी भेटले?
आम्ही नऊ जुलैला फॉर्म भरले आणि चौदा ऑगस्टला सर्वांच्या खात्यामध्ये फॉर्म पैसे जमा झाले. चौदा ऑगस्टला रात्री दहा वाजता सर्व गरजू महिलांच्या अकाउंटला आर टी जी एस झालं आणि तीन हजार रक्कम सन्माननीय आपल्या महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री एकनाथरावजी शिंदे आणि या जिल्ह्याचे पालकमंत्री सन्माननीय सुधीरभाऊ मुनगंटीवारजी यांच्या अथक परिश्रमामुळे आम्हाला या शासकीय योजना गोरगरिबापर्यंत आम्हाला पोहोचण्यासाठी जे सामर्थ्य मिळालं ते म्हणजे त्याच्या त्याचं जे श्रेय जाते तर ते श्रेय या जिल्ह्याचे पालकमंत्री सन्माननीय सुधीरभाऊ मुनगंटीवारजी आणि या जिल्ह्याचे कलेक्टर साहेब विनयजी गोडाजी यांना जाते, कारण त्यांच्या मार्गदर्शनात माध्यमातून आणि गोरगरिबांची कीव घेणारे हे दोन असे आम्हाला लाभले. त्यांच्यामुळे ज्या धुनी भांडी करत होत्या त्या सकाळी उठून त्यांना म्हणजे शासकीय रो म्हणजे स्वतःच्या आरोग्यासाठी कधी त्यांच्याकडे पाच रुपये राहत नव्हते, तर त्यांच्या अकाउंटला आज पंधराशे रुपये जमा झालेत. त्या अर्थाने त्यांचं आरोग्य सुदृढ झालंय, कारण त्या आरोग्याची काळजी त्या स्वतः घेऊ शकतात, ते केवळ भाऊमुळे मंजूर झाले.
शिंदे सरकार लाडकी बहीण योजनेबद्दल काय सांगणार?
कारण न भूतो न भविष्य अशी योजना महाराष्ट्र राज्यात आली नव्हती, पण सन्माननीय शिंदे साहेबांच्या कारकिर्दीमध्ये ही योजना आम्हाला या ठिकाणी लाभलेली आहे. कधी भूतो न भविष्य असं कधी घडलं नव्हतं की महिला आम्हा बहिणींना राखीसाठी पंधराशे रुपये आणि ते कंटिन्यू सुरू राहणार आहे आणि तीन हजार रुपये एकाच वेळी आमच्या अकाउंटला जमा झाले, ही फार मोठी आनंदाची गोष्ट आहे. आमच्या तर आज तर आम्हाला असं वाटतं की आज आमच्या घरी आनंदाचीच दिवाळी आहे.
माझ्या जिल्हा सहकारी बँकेच्या अडचणीमुळे मी नाईलाजाने अजित पवारांसोबत गेलो, असं वक्तव्य राजेंद्र शिंगणे यांनी केलंय. त्याचबरोबर सुरेश देशमुख यांचा अमृत महोत्सव समितीत होतो, त्यामुळे मी आलो. आदरणीय शरद पवार जेव्हा आले होते तेव्हा आम्ही कार्यालयात बसलो होतो. काही वेगळ्या विषयावर चर्चा झाली, परंतु राजकीय चर्चा झाली नाही, असं वक्तव्य त्यांनी यावेळी केले. त्याचबरोबर मी जरी अजितदादांच्या गटात सामील जरी झालोय तरी मागील दोन अडीच वर्षांपासून जेव्हाही शरद पवारांशी संबंध जोडले तसं काही भाग नाहीये. आजही मी त्यांना नेता मानतो. मागील दोन वर्षांत वेळोवेळी जाहीर भाषणातून आणि वैयक्तिक बोलण्यातून असेल मी शरद पवारांचं नाव मी राज्यातील मोठे आणि लोकनेते म्हणून घेत आलो आहे, असंही स्पष्टीकरण त्यांनी यावेळी दिलंय.
आपण अजित पवार गटांच्या चर्चा होत आहे की आज आपण पवार साहेबांची भेट घेतली, पवार साहेबांची आपण भेट घेतली का? पुढील विधानसभेबाबत काही चर्चा झाली का? तुमचं काय मत आहे?
नाही, आज सुरेश भाऊंच्या या अमृत महोत्सवाच्या कार्यक्रमाच्या निमित्तानं मी त्या समितीमध्ये होतो आणि त्या कारणामुळे मी या कार्यक्रमाला हजर होतो. आदरणीय पवार साहेब जेव्हा आले तेव्हा आम्ही ऑफिसमध्ये बसलो होतो. काही वेगळ्या विषयावर त्या ठिकाणी चर्चा झाली, परंतु राजकीय अशी काही कोणतीही चर्चा या ठिकाणी झाली नाही. मी जरी अजितदादांच्या गटात त्या ठिकाणी सामील जरी झालो असलो तरी मागील दोन अडीच वर्षापासून मी काही पवार साहेबांचे संबंध तोडले अशातला भाग नाही. आजही मी त्यांना नेता मानतो आणि मागील दोन वर्षात वेळोवेळी जाहीर भाषणातून असेल किंवा वैयक्तिक बोलण्यातून असेल, मी नेहमीच पवार साहेबांचं नाव राज्यातील एक मोठे नेते, एक लोकनेते म्हणून सातत्याने या ठिकाणी घेत आलेलो आहे आणि भविष्यामध्ये सुद्धा निश्चितपणे पवार साहेबांचं नेतृत्व हे राज्याला आणि देशाला आश्वासकच राहणार आहे.
कडून काही तुम्हाला पुढील विधानसभेबाबत सूचना देण्यात आल्या, तुमची काही विधानसभेबाबत चर्चा झाली?
तशी राजकीय कोणतीही चर्चा आज काही झाली नाही. नाही,
आपण अजितदादांचं नेतृत्व मान्य करता आणि पवार साहेबांचंही मान्य करता?
मी पवारांचं नेतृत्व मान्य करतो.
कोणते पवार?
मी माझ्याकरता दोन्ही खरं म्हटलं तर आदरणीय शरद पवार साहेब हे अनेक वर्षापासून मी त्यांच्या नेतृत्वाखाली काम करत आलो आहे. जवळपास आता तीस वर्ष झाले मी त्यांच्या नेतृत्वाखाली काम करतो आणि माझ्या जडणघडणीमध्ये, राजकीय जडणघडणीमध्ये मी मान्यच करतो की आदरणीय पवार साहेबांचा त्याच्यामध्ये फार मोठा वाटा आहे आणि हा आयुष्यभर त्या बाबतीमध्ये मी निश्चितपणे ऋणीच राहणार आहे. परंतु मध्यंतरी माझ्या जिल्हा सहकारी बँकेच्या अडचणीमुळं मी नाईलाजानं अजितदादांच्या बरोबर तिथे गेलो. आज राज्य बँक जिल्हा सहकारी बँकेला तीनशे कोटी रुपये राज्य सरकारनं त्या ठिकाणी दिलेले आहेत, परंतु निश्चितपणे आदरणीय पवार साहेब हे नेहमीच माझ्याकरता आदरणीय राहतात. Thank you.
सत्तेत आल्या.